ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात उर्दू घोसरवाड द्वितीय, राज्यस्तरावरील नागपूर विज्ञान प्रदर्शनासाठी निवड. शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर व मॉडर्न विद्या निकेतन आळते यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शिरोळ तालुक्यातील उर्दू विद्यामंदिर घोसरवाड या शाळेचा द्वितीय क्रमांक पटकावल्याबद्दल माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, शिक्षक नेते दादासाहेब लाड व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शिक्षण विस्तार अधिकारी DC कुंभार यांच्या हस्ते शिल्ड व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले.
या यशाबद्दल घोसरवाड व शिरोळ तालुक्यातून सर्व स्तरातून विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन होत असून शाळेच्या कार्याचा गौरव वाढला आहे. या यशासाठी शाळेचे शिक्षक मोहम्मद आसिफ खलील मुजावर, नसीमा काबिल पाशा पटेल, नाझिया मोहम्मद रफिक पटेल, आसिया अजमेर बागवान व शाळेचे मुख्याध्यापक काबिल पाशा अब्दुल करीम पटेल यांनी परिश्रम घेतलं. तर केंद्र प्रमुख रियाज चौगले, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल उमासे व गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी सहकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, हेरवाड.